हाय दीदी, कशा आहात सगळे? खूप दिवसांनी ब्लॉग बनवते. आमचा फोन हरवून गेला होता, तर म्हटलं आतापासून ब्लॉग स्टार्ट करू. नवीन फोन आलेला आहे, नवीन म्हणजे सेकंड फोनच आहे, पण त्याच्यावर होऊन जाईल. तर नमस्कार मंडळी, खूप दिवसांनी ब्लॉग बनवते ना, तर आज संध्याकाळची वेळ आहे आणि बुधवार आहे, उद्या मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार. तर म्हटलं उद्याचा उपवास राहील, आज काय स्वयंपाक करू? तर आज ठरवलं दाल फ्राय करायचं. पीठ मळून ठेवलंय, भात लावलाय, भात झाला किंवा भाजी झाली त्याच्यानंतर मग पोळी करेल, मग जेवणाला बसू. इथे तुम्हाला दाखवते आमची भाजी कशी झाली आहे बघा. ही आमची दाल फ्राय बरं का, अशी राहते आमची दाल फ्राय. कोथिंबीर टाकायची शेवटून, तर ती आता अजून शिजते. मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप दिवसांनी ब्लॉग बनवते. आणि अजून एक गोष्ट, आमचे यूट्यूब चॅनलला हजार सबस्क्रायबर व्हायला फक्त दोनच सबस्क्रायबर बाकी आहेत, तर पटापट दोन सबस्क्रायबर पूर्ण करून टाका. तर हजार सबस्क्रायबरचे सेलिब्रेशन करणार आहे मी उद्या, उद्या गुरुवारी, मार्गशीर्ष गुरुवारी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
कसं लुटू लुटू चाले तुझं नाजूक कंबर. टाकली कोथंबीर.
मग नाही मंगन
मग बरं
टाकी दिली कोथिंबीर बी.
बरं, आता काय बाकी आहे काय आता?
आता खायचं म्हटलं तर पोया बाकी आहे, ती पोया. मी बी आता जुनी झाली ना, मला बी गैरे वर्ष झाले ना,
किती वरीत झाले?
मला आता सात वर्ष पूर्ण झाले ना, आठवा वर्ष चालू आहे ना.
पोळ्या टाकती का?
हो, पोया टाकते मी.
शिकली बा तुम्ही पोळ्या टाकण्या. येतं आता तुला.
खरंच येता मला बी? बरोबर.
आता वाजले संध्याकाळचे साडेपाच.
साडेपाच वाजेची स्वयंपाक.
साडेपाच वाजेशी आज भूक लागली तर लवकर स्वयंपाक चालू आहे आमचा. आणि आमच्या आहो धड धड लागेल आहे स्वयंपाकाले.
आहो आहो
तेच करत राहतं आहो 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 आणि किर करतं आहो आहो करी करी.
बर.
चांगल्या कर येडे पोया, नाही तर पगार नाही भेटावं तुला, समजली का?
तुम्ही दिलेले पगार ठेवायला मला जागाच नाही आहे. आता भाग्य विधाता उठी चंदना कपाळी लाविली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली,
तू म्हण दीदी.
स्वामी समर्थ माऊली,
माली माझी
स्वामी समर्थ माऊली. तुझ्या दारी आला कोणी झोळी सुखाने भरते, निर्भयाच दान मिळे इडा पिडा टळते, जगण्याला मोलई भक्ती तुझी तारते, अन्न पाणी तूच देवा भुकेल्यास भरविते, तूच शक्तिदाता भाग्य विधाता, उटी चंदनात पाणी लाविले. माऊली माझी स्वामी समर्थ माऊली, माऊली माझी स्वामी समर्थ माऊली,
माली माझी
स्वामी समर्थ माऊली,
माली माझी
स्वामी समर्थ माऊली,
इकडं म्हण माऊली मा
माझी माली माझी
स्वामी समर्थ माऊली.
माऊली.
ए पुढे सरक, ये सरक, चल पुढे.
मी आहे आहे
काय हाय का? बरं पुढे सरक. जुजू करते ना, जुजू करते ना. किती वाजले? प्रगती पथावर आपण पावणे सहा पण नाही वाजले.
मी मी
हे बघा भाजी,
मी
भाजी पापड, इथे कांदा, लिंबू. चला काय ते, काय ते लिंबू, लिंबू.
मु मु आ मु
मा
या सगळे जेवायला. बघा डाळ फ्राय भात, पोरांना भात आवडतो, आम्हाला पोळी खाता असे.
दीदी सोनी जुजू करते ना बेटा, करते?
या पण जेवायला, या जेवायला.
या आज पार्टी चालू आहे आमच्या घरी मस्त. उद्या पण सुट्टी आहे.
<laughs> सुट्टी जास्त आठवते आम्हाला.
चालेल, ठीक आहे.
खाऊन बघते मग तुम्हाला टेस्ट सांगते कसे, तुम्ही सांगा खाऊन बघून. एक एक
बरं तू सांग.
भारी एकदम.
खरंच.
यमी.
काय पाहिजे? हां, येडू.